तुमचं आरोग्य आमचं ध्येय. Rajendra Bhosale यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.
नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Bhosale. मित्रांनो, आज आपण एका खूप महत्त्वाच्या आणि इंटरेस्टिंग विषयावरती बोलणार आहोत. ते म्हणजे आरोग्यासाठी उत्तम 5 प्रकारचे मासे कुठले आहेत. मासे म्हटले की आपल्या डोळ्यासमोर लगेच मच्छी करी किंवा मच्छी फ्राय येतात. पण मित्रांनो, मासे केवळ चवीला उत्तमच नाही तर ते आपल्या आरोग्यासाठी सुद्धा एक वरदानच आहे. खरं सांगायचं तर निसर्गाने आपल्याला दिलेले हे एक नैसर्गिक सुपरफूडच म्हणायला हवे. आजच्या धावपळीच्या जीवनामध्ये जिथे आपल्याला योग्य पोषण मिळवणं कधी कधी खूप कठीण होऊन बसतं, तिथे मासे आपल्याला अनेक पौष्टिक घटक अगदी सहजपणे पुरवतात. यात omega 3 फॅटी ॲसिड, भरपूर proteins, vitamins, vitamin D, vitamin B12, iron, phosphorus आणि कॅल्शियम यासारखे अनेक पोषक घटक असतात. हे सर्व घटक आपल्या हृदयाचं आरोग्य, मेंदूची कार्यक्षमता, हाडांची मजबूती, त्वचेचं तेज आणि केसांचं सौंदर्य टिकून ठेवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. थोडक्यात सांगायचे तर मासे हा एक परिपूर्ण आणि नैसर्गिक आहार आहे. म्हणून आज आपण या सगळ्या गुणधर्मामधून आपल्या आरोग्यासाठी सर्वात योग्य मासे कुठले आहेत, ते खरेदी कसे करावे, शिजवताना काळजी कशी घ्यावी किंवा किती प्रमाणात मासे खावेत आणि मासे खाणे कोणी टाळावे हे सविस्तर समजून घेणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता विषयाला सुरुवात करूया. मित्रांनो, जेव्हा आपण आरोग्यासाठी कुठला मासा खावा हे ठरवतो तेव्हा नुसती चव बघून निर्णय घेणं योग्य नसते. चवीबरोबर त्यामध्ये काय पोषण मूल्य आहे आणि आपल्या शरीरावरती त्याचा काय परिणाम होतो हे पाहणं तितकंच गरजेचं आहे. म्हणून आज आपण असे 5 प्रकारचे मासे आणि त्यांचे आरोग्याच्या दृष्टीने काय पोषण मूल्य आहे हे समजून घेऊया. सुरुवातीला पाहूया पॉम्पलेट, महाराष्ट्राचा राज्य मासा. पॉम्पलेट हा महाराष्ट्रात खूप लोकप्रिय मासा आहे आणि त्याला महाराष्ट्र शासनाने राज्य मासा म्हणून सुद्धा मान्यता दिली आहे. याचे कारण म्हणजे हा मासा आरोग्याच्या दृष्टीने अतिशय उत्तम मानला जातो. पॉम्पलेट खाल्ल्यानंतर आपल्या शरीराला उत्तम दर्जाचं omega 3 फॅटी ॲसिड, उच्च प्रतीचे प्रोटीन आणि काही महत्त्वाची जीवनसत्व मिळतात. हे घटक आपले हृदय निरोगी ठेवतात, मेंदू शांत ठेवतात आणि एकाग्रता वाढवायला मदत करतात. यात असलेले व्हिटॅमिन डी, कॅल्शियम, फॉस्फरस आपली हाडं आणि दात मजबूत करतात. त्यामुळे ऑस्टिओपोरोसिस सारख्या समस्यांचा धोका कमी होतो. त्वचा मऊ, चमकदार आणि तजेलदार राहते, ज्यामुळे सुरकुत्या लवकर येत नाही आणि तुम्ही अधिक तरुण दिसता. डोळ्यांची दृष्टी चांगली राहते, त्यामुळे वयानुसार होणाऱ्या त्रासांचा परिणाम सुद्धा कमी होतो. पॉम्पलेट थोडा महाग असल्याने तो रोज खाणं कदाचित प्रत्येकाला शक्य नसेल, तरी आठवड्यातून एकदा किंवा खास प्रसंगी तरी तो खाणं योग्य ठरतं. मित्रांनो, दुसरा मासा आहे बोंबील. याला बॉम्बे डक सुद्धा म्हटलं जातं. बोंबील हा मासा अनेकदा दुर्लक्षित राहतो, पण तो खरंच खूप गुणकारी आहे. बोंबीलमध्ये प्रोटीन भरपूर असतं आणि फॅट्स अगदी कमी असते, त्यामुळे डायबिटीस किंवा हृदयविकार असलेल्या लोकांसाठी हा एक उत्तम मासा मानला जातो. तो खाल्ल्यानंतर शरीराला भरपूर ऊर्जा मिळते, पण वजन वाढण्याचा धोका राहत नाही. त्यामुळे तुम्ही दिवसभर उत्साही राहता. बोंबील 2 प्रकारात मिळतो, वाळलेले आणि ताजा बोंबील. पण शक्य असल्यास ताजा बोंबीलच निवडा, कारण त्यातले पोषण तत्व अधिक प्रमाणात टिकून राहतात.
यामध्ये omega 3 fatty acid, vitamin B12 आणि आयर्न भरपूर प्रमाणात असतं आणि या पोषण तत्वामुळे मेंदूला चांगले ऑक्सिजन मिळतो आणि त्यामुळे झोपेची तक्रारी सुद्धा कमी होतात. विशेषतः जे लोक निद्रानाशाने त्रस्त असतात त्यांच्यासाठी बोंबील खूप महत्त्वाचा आहे. बोंबील ह्या माशाची खास गोष्ट म्हणजे बोंबील काट्यांसह खाल्ला जातो, त्यामुळे त्यातून शरीराला नैसर्गिकरित्या कॅल्शियमही मिळतं, जे हाडांना बळकटी देतं आणि तुमचे हाडे मजबूत राहतात. त्यामुळे बोंबील हा एक चव, पोषण आणि आरोग्य या तिन्ही बाबतीमध्ये एक फायदेशीर पर्याय ठरतो. तो महागही नसतो, त्यामुळे सहज परवडतो आणि नियमित खाणं शक्य होतं. तिसरा मासा आहे सुरमई, याला किंग मॅकरेल सुद्धा म्हटलं जातं. मित्रांनो, सुरमई हा मासा खरोखरच एक सुपर फिश मानला जातो, विशेषतः हृदयाच्या आरोग्यासाठी. यामध्ये omega 3 फॅटी ॲसिड भरपूर प्रमाणात असतं, जे हृदयाची झडप कार्यक्षम ठेवतं, कोलेस्ट्रॉल नियंत्रणात ठेवतं आणि रक्तदाब स्थिर ठेवण्यास मदत करतं. त्यामुळे ज्यांना हृदयविकाराचा धोका आहे त्यांच्यासाठी सुरमई हा मासा एक चांगला आणि सुरक्षित पर्याय ठरतो. याशिवाय सुरमईमध्ये लीन प्रोटीन भरपूर असतं, जे शरीरासाठी हलकं पण पौष्टिक असतं. हे प्रोटीन स्नायूंची ताकद वाढवतं आणि शरीरात ऊर्जा टिकवून ठेवतं, ज्यामुळे तुम्ही अधिक सक्रिय राहू शकता. व्हिटॅमिन डीच्या चांगल्या प्रमाणामुळे हाडांना बळकटी मिळते आणि हार्मोन बॅलन्सही राखलं जातं, जे तुमच्या संपूर्ण आरोग्यासाठी महत्त्वाचं आहे. गर्भवती महिलांसाठी सुरमई खूपच फायदेशीर आहे, कारण यामध्ये असलेल्या पोषण तत्वामुळे बाळाचा मेंदू व्यवस्थित विकसित होतो आणि दृष्टीही चांगली राहते. मित्रांनो, सुरमईमध्ये इतर काही मोठ्या माशांप्रमाणे मर्क्युरीचं प्रमाण फार कमी असतं, त्यामुळे ते खाणं सुरक्षित मानलं जातं. विशेषतः महिलांसाठी आणि लहान मुलांसाठी सुरमईचा स्वाद सौम्य असतो, त्यामुळे ते खाणं जास्त त्रासदायक वाटत नाही आणि नवशिक्यांसाठी ती एक चांगला पर्याय ठरतो. आरोग्य आणि चव यांचा उत्तम मेळ घालायचा असेल तर सुरमई नक्की तुमच्या आहारात असावा. मित्रांनो, चौथा मासा आहे रावस, इंडियन सॅल्मन, नैसर्गिक ताकदवर्धक आहे. रावस, ज्याला आपण इंडियन सॅल्मन म्हणतो, हा एक अत्यंत गुणकारी आणि पोषण मूल्यांनी भरलेला मासा आहे. यामध्ये सुरमईसारखं omega 3 फॅटी ॲसिड मोठ्या प्रमाणात असतं, त्याचबरोबर लीन प्रोटीन आणि फिश ऑइल सुद्धा भरपूर प्रमाणात असतं. हे फिश ऑइल शरीरासाठी खूप महत्त्वाचं आहे, कारण त्याचा थेट फायदा आपला मेंदू, त्वचा आणि केसांवरती होतो. नियमित रावस खाल्ल्यास स्मरणशक्ती वाढते, त्वचा चमकदार आणि निरोगी राहते आणि केसांची मुळे मजबूत होतात. रावस खाल्ल्याने शरीराला भरपूर ऊर्जा मिळते, त्यामुळे जे लोक थकवा, कमजोरपणा अनुभवत असतील किंवा नियमित व्यायाम करत असतील त्यांच्यासाठी हा मासा एक नैसर्गिक ताकदवर्धक म्हणून उपयोगी ठरतो. मात्र रावसचा स्वाद थोडासा उग्र असतो, त्यामुळे अनेकांना सौम्य चव आवडते, त्यांना तो थोडा जड वाटू शकतो. तरीही त्यात असलेले प्रोटीन आणि आरोग्यदायी तेल इतकं उपयुक्त असतं की चवीच्या बाबतीत थोडं समायोजन केलं तरी शरीरासाठी हा मासा फार फायदेशीर आहे. चव विसरून जर तुम्ही आरोग्याचा विचार करत असाल तर रावस मासा तुमच्या आहारात जरूर समावेश करावा. मित्रांनो, पाचवा आणि आरोग्यासाठी उत्तम मासे म्हणजे बांगडा आणि कोळंबी. मित्रांनो, बांगडा हा चवदार आणि लोकप्रिय मासा आहे. यामध्ये omega 3 फॅटी ॲसिड भरपूर असतं, त्यामुळे तो हृदयाच्या आरोग्यासाठी फायदेशीर ठरतो. पण यामध्ये एक अडचण अशी आहे की बांगड्यामध्ये मर्क्युरी म्हणजे पाऱ्याचं प्रमाण तुलनेनं जास्त असतं.
पारा हा शरीरासाठी हानिकारक ठरू शकतो. विशेषतः जर तो नियमित आणि जास्त प्रमाणात घेतला गेला तर मेंदू आणि मज्जासंस्थेवरती त्याचा परिणाम होऊ शकतो. म्हणून बांगडा खाणं मर्यादित असणं गरजेचं आहे. आठवड्यातून एकदाच खाल्ला तरी त्याचे फायदे मिळतात आणि धोका टाळता येतो. विशेषतः गर्भवती स्त्रियांनी आणि लहान मुलांनी बांगडा टाळावा, कारण त्यांचं शरीर अधिक संवेदनशील असतं हे लक्षात ठेवा. तर दुसरीकडे कोळंबी हा एक स्वादिष्ट आणि प्रथिनयुक्त मासा आहे. यामध्ये झिंक, आयर्न आणि लीन प्रोटीन भरपूर प्रमाणात असतं, जे शरीराची रोगप्रतिकार शक्ती वाढवतात. मात्र कोळंबी खाणं ऋतूनुसार केलं पाहिजे. कोळंबी ही नेहमी स्वच्छ आणि ताजी असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. एक साधा नियम आहे, ज्या महिन्याच्या नावामध्ये आर अक्षर असतं, म्हणजे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च अशा महिन्यांमध्ये कोळंबी खाणं सुरक्षित आणि पोषक मानलं जातं. मात्र जून आणि जुलै सारख्या पावसाळी काळामध्ये कोळंबी शक्यतो टाळावी, कारण त्या काळामध्ये ती फार ताजी मिळत नाही आणि पचनासही अवघड ठरू शकते. मित्रांनो, मासा खरेदी करताना आणि शिजवताना काय काळजी घ्यावी ते आपण थोडक्यात पाहूया. मासा खरेदी करताना एक महत्त्वाचा प्रश्न मनात येतो की फार्मिंग मासा चांगला की समुद्रातला? फार्मिंग मासा जसे की बासा हे मोठ्या प्रमाणात उपलब्ध असतात, पण त्यांचा स्वाद थोडासा रबरासारखा किंवा सौम्य वाटतो. त्यामध्ये नैसर्गिक खारटपणा नसतो, त्यामुळे काही आवश्यक पोषक घटकही या माशांमध्ये कमी प्रमाणात मिळतात. मात्र पर्यावरणाच्या दृष्टीने फार्मिंग मासा एक चांगला पर्याय मानला जातो. तरी शक्य असेल तर समुद्रातील मासे खाणे हे अधिक उपयुक्त ठरतं हे लक्षात ठेवा. याचबरोबर मासा फ्रेश आहे की फ्रोझन याचाही विचार केला पाहिजे. फ्रोझन माशामध्ये omega 3 आणि जीवनसत्वाचं प्रमाण हळूहळू कमी होत जातं. त्यामुळे शक्यतो 48 तासाच्या आत पकडलेला आणि नीट साठवलेला ताजा मासा खाणं आरोग्यासाठी सर्वोत्तम मानलं गेलं आहे. पण एवढ्यावरच थांबू नका. मासा स्वच्छ करणं हा एक महत्त्वाचा टप्पा आहे. नीट न धुतलेला किंवा सडलेला मासा खाल्ल्यास पचनावरती ताण येतो, उलटी, अपचन, त्वचा संबंधीचे त्रास होऊ शकतात. म्हणून स्वच्छता हे प्राधान्याने पाहावे. मित्रांनो, शेवटी माशाचं शिजवणे देखील आरोग्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. डीप फ्राय केलेला मासा चवदार लागतो, पण शरीरासाठी तेवढाच तो नुकसानदायक सुद्धा असतो, कारण त्यात तेलाचं प्रमाण खूप वाढतं. त्यामुळे शालो फ्राय किंवा वाफवून खाणं अधिक फायदेशीर ठरतं. माशाचं नैसर्गिक स्वाद टिकवण्यासाठी मसाल्याचा अतिरेक टाळा. विशेषतः हळदीच्या पानामध्ये वाफवलेला मासा ही एक पारंपरिक, चविष्ट आणि आरोग्यदायी पद्धत आहे, जिला आजही अनेक जण प्राधान्य देतात. मित्रांनो, मासे किती प्रमाणात खावे? जर आपण खरंच आरोग्य सुधारण्यासाठी मासे खाणं सुरू करायचं ठरवलं असेल तर त्याचं प्रमाणही महत्त्वाचं आहे. महिन्यातून एकदा मासा खाल्ला आणि आपण मासे खातो असं म्हणणं चुकीचं ठरतं, कारण हे असं एकदाचं पोषण आपल्या शरीरासाठी गरजेनुसार पुरेसे ठरत नाही. त्यामुळे आठवड्यातून किमान 2-3 वेळा तरी मासे खाणं गरजेचं आहे. विशेषतः जर बोंबील किंवा कोळंबीसारखे स्वस्तात मिळणारे मासे सहज उपलब्ध असतील तर आठवड्यातून किमान 3 वेळा ते चालतील. हे मासे पोषण मूल्याने भरलेले असल्याने आपल्या शरीरासाठी सतत उपयुक्त ठरतात. मित्रांनो, आपण मासे फक्त चव म्हणून खाल्ले तर त्याचा उपयोग फक्त जिभेपुरता होतो, पण तेच मासे जर सातत्याने आणि योग्य प्रकारे खाल्ले तर ते औषधासारखं काम करतात. म्हणून हे लक्षात ठेवा की मासा निवडताना तो ताजा, स्वच्छ आणि योग्य प्रकारचा असणं गरजेचं आहे. प्रत्येक माशात काही ना काही गुणधर्म आहेत, मग तो पॉपलेट असो, बोंबील असो, सुरमई असो किंवा रावस. गरज आहे ती फक्त योग्य निवडीची आणि योग्य प्रकारे खाण्याची.
म्हणून शेवटी एकच सांगतो, मासा म्हणजे नुसतं अन्न नाही, ते नैसर्गिक सुपरफूड आहे आणि तुमच्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, मला आशा आहे की या माहितीमुळे तुम्हाला आरोग्यासाठी योग्य मासा निवडण्यास नक्की मदत मिळेल. तुम्हाला आणखी कुठल्या माशांबद्दल माहिती हवी आहे ते मला कॉमेंट्समध्ये जरूर लिहा. मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सर्वांसोबत शेअर करा, जेणेकरून इतरांनाही याचा फायदा मिळेल. मी Rajendra Bhosale तुम्हाला पुन्हा भेटेन या चॅनलवरती एक नवीन छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, स्मित करत राहा, रोज काहीतरी नवीन शिकत राहा. मित्रांनो, इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.